नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी मक्का जेव्हा पक्की होण्यात आली होती त्यावेळेस मी माझ्या शेताला असं कंपाऊंड केलं होतं. म्हणजे याला तार लावले होते. हे बघा, झटका तार होता, झटका तार. हा तार मी लावला होता, शेताच्या चौबाजून लावला आहे. थोडंफार सोडलं आहे मी या येण्या जाण्याकरता, बाकी मी एवढं आहे ना इथून पूर्ण पूर्ण चौबाजून मी तार लावला आहे. त्याने फरक असा झाला की जे जंगली जनावर होते माझ्या शेतात येणारे, ते हे तार बघून आतच गेले नाही. आता तुम्हाला मी याचं एक एक उदाहरण सांगतो की ते आता कुठपर्यंत आले आणि कुठून वापस झालेत. तुम्हाला पाय दाखवतो त्यांची मी. हो, आता हे मी तार लावले, हे बघा. आणि ह्या बाजू शेतात बघा तुम्ही, इथपर्यंत रोई आलेत बघा. हे पाय बघा, हे पाय बघा, इथपर्यंत रोई आलेत. पर ते इथून फक्त इथपर्यंत आलेत, हिच्या पुढे गेले नाही. हे बघा, इथपर्यंत पाय दिसतात बघा त्याचे. याच्या पुढे तर तारापर्यंत, ताराच्या पुढे गेलेच नाही. अजून एक दुसरं उदाहरण, शेता शेजारीच डुकरं आले होते, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं बघा कसे त्यांनी उकरून ठेवले. इथपर्यंत आले डुकरत, मग इथून पुढे नाही गेले ते. काहीच अंतर नाही जवळून जवळून. पण त्यांनी मग नुसते फक्त तार बघितलेत आणि तार बघितले आणि ते आत नाही गेले. सांगायचं एवढंच मित्रांनो की हे तार जर लावले आपण, हे खुटे राहून जर आपण तार चौबाजून जर लावले तरी सुद्धा एवढा आपला फरक पडू शकतो. पहिला तार तुम्ही दीड बिला सर लावा की एक बिला सर लावा, आणि दुसरा तार हा तीन किंवा चार बिला सर लावा. आणि जर तुम्हाला तिसरा तिसरा तार लावायची गरज पडली तर कमीत कमी तीन फुटावर, तीन ते साडेतीन फुटावर लावायचा, जेणेकरून येणारे जंगली जनावर तो तार बघून सुद्धा वापस जातात. एवढं लक्षात ठेवा. तुम्ही असा कमी पैशामध्ये जुगाड करू शकतात, पण थोडंफार आपण लक्ष देणं पण गरजेचं आहे, कारण की जंगली जनावर चुकून सण धावत धावत कधी आत गेले तर हे तार तुटून खाली पडू शकतात. म्हणून आपल्या शेताकडे एक चक चक्कर तरी पाहिजे एक किंवा दोन दिवसात. मग काय म्हणून सोडून द्यायचं असं नाही, एक किंवा दोन चक्कर आरामशीर हे दोन ते तीन दिवसात पाहिजेच. सांगायचं एवढंच की शॉर्टकटमध्ये तुम्ही एवढं पण करू शकता. जय जवान जय किसान.